नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सहर्ष म्हणावं की नाही हे खरोखरच अवघड झालेलं आहे, कारण कालच दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि तो संध्याकाळी 6:52 अगदी भारताचं हृदयस्थान म्हटलं तरी हरकत नाही, म्हणजे भारताची राजधानी दिल्ली आहेच आणि त्याच्यावरतीच त्यांनी दहशतवाद्यांनी असा हल्ला केलेला आहे. तर हे आणि त्याच्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत आणि जखमी सुद्धा झालेले आहेत. आपण बघायचं आहे अशी काय कारणं ग्रहमानाच्या दृष्टिकोनातून घडली आणि आणखीन किती दिवस आपल्याला high अलर्ट राहावं लागणार आहे, या गोष्टीचा आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अभ्यास करायचा आहे. 10 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 6:52 PM या ठिकाणी आहे आणि दिल्ली या त्यावेळची आपण दिल्लीची पत्रिका आपण या ठिकाणी मांडलेली आहे. वृषभ लग्नाची ही कुंडली आहे. 17 अंशावरती लग्न आहे. वृषभ राशीमध्ये हर्षल 5 अंशावरती आहे. कर्क राशीमध्ये चंद्र आणि गुरु आहेत. चंद्र 3 अंशावरती आणि गुरु 1 अंशावरती आहे. दोन्ही ग्रह हे स्वराशीमध्ये उच्चचे समजले जातात, म्हणजे चंद्र आणि गुरु कर्क राशीमध्ये उत्तम समजले जातात. राहू केतू केंद्रामध्ये आहेत, म्हणजे केतू 20 अंशावरती आणि राहू सुद्धा 20 अंशावरती आहे. रवी शुक्र तूळ राशीमध्ये आहेत आणि वृश्चिक राशीमध्ये मंगळ 10 अंशावर, बुध 12 अंशावर आणि तो वक्री आहे. शनी मीन राशीमध्ये शनी 1 अंशावरती आहे आणि मग नेपच्यून हा 5 अंशावरती मीन राशीमध्ये आहे. या ठिकाणी आपण बघितलं असता पहिल्या स्थानामध्ये हर्षल 5 अंशावरती आणि सप्तम स्थानामध्ये मंगळ हा 10 अंशावरती आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सप्तम स्थान हे शत्रूचं स्थान समजलं जातं, म्हणजे प्रतिस्पर्ध्याचं स्थान समजलं जातं. आता आपले प्रतिस्पर्धी म्हणजे कोण? हे सगळे दहशतवादी आहेत, असे विघातक हल्ला करणारे हे लोक आहेत. तर अशांच्या आपण म्हणू शकतो ह्या सातव्या स्थानामध्ये वृश्चिक राशीमध्ये मंगळ आहे सध्याचा, म्हणजे मंगळ हा वृश्चिक राशीमध्ये स्वराशीचा समजला जातो, परंतु ह्याच्याबरोबर हा बुध मीन राशीमध्ये वक्री आहे आणि वृश्चिक राशीतला वक्री असलेला बुध हा अत्यंत अविचाराने कृती हा करत असतो, म्हणजे लोकांना करायला लावतो. म्हणजे ज्यांची रास वृश्चिक सध्या आहे काय म्हणजे ज्यांची रास वृश्चिक आहे त्यांनी सध्या अत्यंत विचारपूर्वक कृती करणं गरजेचं आहे, नाहीतर अविचाराने भविष्यामध्ये कोणताही पश्चाताप करावा लागणार नाही, याची काळजी वृश्चिक राशीच्या लोकांनी महत्त्वाचं करून घ्यायची आहे. तर मंगळ आणि बुध सातव्या स्थानामध्ये अंशात्मक युती होणं हे सुद्धा अत्यंत अनिष्ट आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मंगळ आणि हर्षल हे समोरासमोर आलेले आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये 180 अंशाचा कोन होत आहे. आणि हर्षल हा आपल्याला माहिती आहे स्फोटक ग्रह आहे आणि मंगळ हा सुद्धा असाच तापट, अविचारी आणि नको तिथे धाडस करणारा असा हा ग्रह हर्षल बरोबर मंगळ आणि बुध यांचा 180 अंशाचा कोन बरोबर होत आहे. आणि यामुळेच ह्या घटना सध्या दिल्लीमध्ये घडत आहेत किंवा घडलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता किती दिवस जपून राहायचं आहे हे आपण बघायचं आहे. म्हणजे हे कशावरून कळतं, तर जोपर्यंत हा मंगळ वृश्चिक राशीतून पास होत नाही आणि बुध हा वृश्चिक राशीतून पास होत नाही तोपर्यंत आपल्याला काळजी जास्त करून घ्यायची आहे. याचा अर्थ हर्षलची 180 वर्षाची जी युती मंगळ आणि बुधबरोबर होत आहे ती पार झाली पाहिजे. ती कुठल्या तारखेपर्यंत होणार आहे? वृश्चिक राशीमध्ये बुध हा 23 नोव्हेंबर पर्यंत असणार आहे आणि नंतर तो वक्री होऊन पुन्हा तूळ राशीमध्ये जाणार आहे. हर्षल हा आपल्याला माहिती आहे की हर्षल हा जवळ 20-25 वर्ष आपलं राशी चेंज करत नाही. मात्र मंगळ आणि बुध हे मात्र साधारण महिना आणि 15 दिवसाच्या अंतराने ग्रह चेंज करत असतात. तर मंगळ हा असणार आहे 7 डिसेंबर नंतर हा धनु राशीमध्ये जाणार आहे. म्हणजे सगळ्यात जास्त high अलर्ट आपल्यासाठी 23 नोव्हेंबर पर्यंत जपून राहावं लागणार आहे. सगळीकडे भारतभर ही काळजी घ्यावी लागणार आहे 23 नोव्हेंबर पर्यंत. त्याच्यानंतर थोडी कमी होऊन ती 7 डिसेंबर पर्यंत ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे जे मी ग्रहमान सांगितलं आहे हे फक्त भारतासाठीच आहे का? नाही आहे, तर हे दहशतवाद्यांसाठी सुद्धा आहे. म्हणजे ज्योतिषशास्त्राचा सुद्धा अभ्यास करताना आपण थोडा जर उलटा विचार केला तर हे जे वृश्चिक राशीमध्ये मंगळ आणि बुध ग्रह आहे हे दहशतवाद्यांसाठी सुद्धा आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा अनिष्ट हे असणारे आहेत. तर या परिस्थितीचा फायदा आपण दहशतवाद्यांविरोधात सुद्धा करू शकतो का, हा या ठिकाणी अभ्यास केला तर याचा नक्कीच सकारात्मक परिणाम होणार आहे. म्हणजे जर भारताला उत्तर द्यायचं असेल या दहशतवाद्यांविरोधात तर 23 नोव्हेंबरपर्यंत ही सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि 7 डिसेंबरपर्यंत तर या सगळ्यांचा नायनाट करायला हरकत नाही असं म्हणायला हरकत नाही आहे. बघूया, येणारा काळ ठरवेल आणि या दहशतवाद्यांना नक्कीच कायमस्वरूपी असा म्हणजे आपण धडा शिकवला जाईल आणि पुन्हा अशा गोष्टी करण्याचं धाडस कोणाचं होता कामा नये अशी शिक्षा अशा लोकांना दिली पाहिजे. तुम्हाला काही तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकता. 9822119472 हा आपला नंबर आहे. त्याबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल आणि माझे जर विचार तुम्हाला पटत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.